अकोट ठाणेदार साहेब यांच्यासमोर एक निवेदन आमच्या सर्वांमार्फत देण्यासाठी आलो. विषय असा आहे की तेल्हारा येथील गोरक्षक रवी गावंडे याच्यावर चार तारखेला तो मंदिरात झालेले तोडफोड पाहण्यासाठी गेला होता आणि तिथून परत हिवरखेडला येत असताना ज्या काही लोकांच्या त्याच्याकडे कंप्लेंटा होत्या त्यांनी हिवरखेड पोलीस स्टेशनला त्यांची नावं सांगितले. आमची नावं का सांगितले या मुद्द्यावरून त्यांनी त्याच्यासोबत बाचाबाची केली आणि चार पाच लोकांनी त्याला मारहाण केली. त्यावेळी त्यावेळेस त्याच्याबरोबर कुठल्याही कोणी गोवंश थांबवलं नव्हतं, काही नाही, फक्त त्याची त्या खुन्नस काढायसाठी म्हणून त्याच्यावर तो जानलेवा हमला झाला. त्याच्यावर कारवाई व्हावी व त्यांना ते जे चार पाच लोक फरार आहेत त्यांना अटक व्हावी याकरता आम्ही एस डी पी ओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. तसेच आपण अकोट शहरात राहतो, अकोट शहरात अशा प्रकारची घटना होऊ नये त्याकरिता आम्ही सर्व पक्षीय या ठिकाणी हिंदू समाजातर्फे एक आपल्याला सुद्धा निवेदन देणार आहोत. आणि अकोटात जर गोवंश कत्तलीचा कारखाना हा वैध नाही असल्यामुळे त्यामुळे इथं गोमांस येते कुठून याचाही आपण थोडासा एक लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे.
काही लोक आहेत की त्यांना सर्रास पैसे भेटतात इथं, आणि मी तुम्हाला नावही सांगू शकतो.
माझंही म्हणणं आहे की आपण प्रत्यक्ष बोलू.
हो, कसं आहे साहेब माहिती आहे काय साहेब, कसं आहे, गोबंदीचा कायदा आहे साहेब देशात.
तुम्हाला जिथे जिथे ऑब्जेक्शन आहे निश्चितच शंभर टक्के.
उद्या कुठे अक्षय?
साहेब आमचं म्हणणं आहे कायदा आहे तर कायद्याचं प्रत्येकानं पालन केलं पाहिजे.
अक्षय ये
कसं आहे, तुम्ही ऑथेंटिक काही असेल तर मला जर
आणि साहेब कसं आहे, आम्हाला तुम्ही नवीन आहात, तुम्हाला काही जर कोणाची काही तुमचे मतभेद नाही आहेत, भेदभाव नाही, तुम्ही पारदर्शकरित्या कारवाई करणार आहे. आमचं म्हणणं आहे साहेब की तुम्ही प्रामाणिकपणे थोडं याच्यात लक्ष घाला. साहेब इथं हजारो गाया कपूर राहिल्या साहेब.
आणि आमचं काम आहे, आमचं कामच आहे, आमचं काम आहे.
साहेब इथं कमीत कमी शंभर दोनशे रोजचे जनावरं कपूर राहिले, ते कोणाच्या परमिशननं कपूर राहिले?
नाही नाही, परमिशन परमिशन हा मुद्दाच नाही आहे.
साहेब आजचं आजचं नाल्याचं
परमिशन हा मुद्दाच नाही आहे.
नाही साहेब परमिशन नाही, पण साहेब कुठं बंद थोडंसं
कायद्या एक लक्षात घ्या, टिबल शीट परमिशन आहे का?
नाही.
पण तरी लोक टिबल शीट कधी नकळतपणे आता प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही काही वेळेस.
हां,
आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील की मॅक्झिमम एक्स्ट्रीम लेव्हलवर पोहोचून ग्राउंडवर काम करू आणि देऊ तुम्हाला रिझल्ट.
तो तेलारकर कुठे
आला अक्षय.
साहेब? हा रोज तो हा फेसबुकवर व्हॉट्सअपवर रोज टाकतो.
त्यांनी सांगितलं, मी इथं प्रत्येक वेळेला टीम पाठवलेली आहे, प्रत्येक वेळेला.
साहेब, आमचं आणखी असं म्हणणं आहे की रात्री पेट्रोलियमले आपल्या अंजनगाव नाक्यावर म्हणा की अकोला नाक्यावर प्रत्येक रोडवर आपण पेट्रोलियमसाठी आपले डिपार्टमेंटचे
ते निवेदन काय निवेदन?
शंभर टक्के पेट्रोलिंग आम्ही वाढवतो.
अधिकारी लावले तर तेवढं ते.
म्हणजे अंजनगाव रोड जो आहे तो एक महत्वाचा.
हो, आता आम्ही भरपूर वेळा साहेब, आम्ही आम्ही तुम्हाला सहकार्यच करतो डिपार्टमेंटले.
आणि
आम्ही रात्ररात्रभर रोडवर असतो गौसेवेसाठी, काही विशेष नाही.
साहेब, आपल्या चौकीपासून वीस मीटर वीस मीटराच्या अंतरावर कत्तलखाना आहे, जास्त दूरही नाही आहे. अगर आम्हाला माहिती पोहोचू शकत, त्यांना आमच्यापेक्षा दहा पटीने जास्तच माहिती असते आणि प्रॉपर होतच आहे होत नाही.
नाही नाही आम्ही त्या पद्धतीनं पॉझिटिव्हली ऍक्शन घेतो, शंभर टक्के ऍक्शन घेतो.
आणि सर, जे आणि जे का- म्हणजे एखाद्या मांस पकडला जर कारवाई होते का नाही, ते कुठून आणलं, काय आणलं, कोणी कापलं, याचा सोर्सच नाही लागत. इंडिव्हिज्युअल व्यक्तीवर कारवाई होते.
आणि साहेब आमची
भरपूर सर अकोटा चोर रस्ते आहेत यासाठी त्यांनी आपण मेन रोडवर राहतो किंवा आपण इकडे पेट्रोलियम करतो, तिकडे जात नाही. तर ते भरपूर ठिकाणी सरकारी दवाखान्याच्या मागून बोर्डी रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे.
सांगितल्यावर कारवाई झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे. कधी कधी सांगणार
आणि
आणि आमच्या
आहे.
साहेब
सारख्यानं जर अडवलं तर आमचे वादविवाद व्हायचे जात आहे.
आणि साहेब आमची दुसरं
कसं आहे, तुम्हाला सांगतो, चोवीस तास पोलीस स्टेशनला प्रत्येक एरियामध्ये पाच बीट मार्शल आहे आणि त्यांच्यासोबत एक असिस्टंट आहे.
समजा आम्ही जर अडवलं.
म्हणजे चोवीस तास सकाळी पासून तर दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत दोन जण आहे, कंटिन्यू पाच एरियात फिरत राहतात.
आणि साहेब आमची विनंती
फक्त
दहा वर्षा अगोदर
आहे
आता एक
साहेब आपण डिपार्टमेंट तर्फे पोलीस मित्र केले होते. त्यावेळेस आम्ही सोबतच होतो. तर तशी आपण टीम समजा आम्ही तुमच्यासोबत तुम्हाला घेऊन सहकार्य करू शकतो असं काही नाही.
निश्चितच आम्ही वरिष्ठांशी वरिष्ठांशी चर्चा करून आपण निश्चित दिसेल.
चालेल साहेब, आम्ही सहकार्य करू, विषय नाही.
साहेब आमची अजून असं म्हणणं आहे साहेब, आमचं असं म्हणणं आहे साहेब की आमची दलाल आहेत की मांस पकडल्या गेले कधी अति मांडवली करायला येतात साहेब.
आमची भावना आहे.
ते जर अति दिसले तुम्हाला त्याला अंदर टाका.
तुम्हाला एक सांगू का, हे बघा, आता कसं आहे, हे तुमचा चर्चेचा विषय झाला, ऍक्च्युअल पोलीस ह्या अँगलनं काम करत नाही.
असा दोष जरी द्यायचा आहे साहेब, दोष जरी साहेब देत आहे साहेब, दोष जरी साहेब द्यायचा आहे सर, पण आपली आपली काही दलाल आहे हिंदू.
भाऊ, आताची घटना आहे, महिनाभरा अगोदर गोरे पकडले होते आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये. तर आपलेच लोक हरामखोर ते मुस्लिम वोट बँकसाठी त्याची साईड घेतात.
हा हा हा
आता मी तिथे साक्षीदार आहो, मी तिथं होतो का रे?
साहेब तुम्हाला सांगतो साहेब, अजून तुम्हाला सांगतो साहेब
तिथं तिथं काही लीडरचे फोन आले की सोडतो हे ते, आपले मादर शोधात मांडवल्या करतो.
साहेब एखादा साहेब मांडवली करणारा जर तुम्हाला असं वाटत असेल.
गाना गा रे वा, कोणता गाणं आहे तो?
बोला जय श्रीराम.